मान हळदी कुंकाचा, सन्मान स्त्री शक्तीचा. मंडणगड येथे हळदी कुंकू समारंभ उत्साहात. सविस्तर वृत्त. मंडणगड श्रीकृष्ण सभागृह येथे आज दिनांक बावीस जानेवारी रोजी नामदार योगेशदादा कदम आणि श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ संपन्न करण्यात आला. सदर कार्यक्रमाला श्रेयाताई योगेशदादा कदम या जातीनं उपस्थित होत्या.
मान्यवरांनी दीपप्रज्वलन करायचे.
तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर, अस्मिता केंद्रे मॅडम, तालुका संघटका अमिता शिंदे मॅडम, अनंत लाखन, संजय शेडगे, दीपक मालसुरे, शहर प्रमुख विनोद जाधव, वैशाली रेगे, सेजल गोवळे, युव युवती सेना प्रमिला किंजले, संपदा भगत, ऋषाली पोतनीस, वीरश्री जाधव, तेजश्री गुहागरकर, कविता निकम, सिद्धेश देशपांडे, अझहर मुकादम, योगेश जंगम, सुजित देवगरकर आणि तालुक्यातील प्रमुख सर्व पदाधिकारी आणि महिला भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या.
सगळ्या मान्यवरांनी येऊन दीपप्रज्वलन करायचे आहे. दिवा लाव.
मंडणगड येथे श्रीकृष्ण सभागृहामध्ये योगेशदादा कदम आणि श्रेयाताई कदम यांच्या वतीनं हळदी कुंकू समारंभाचं करण्यात आलं होतं आयोजन. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
राजमाता जिजामाता तालुका प्रमुख प्र महिला आघाडी तालुका प्रमुख शिंदे मॅडम, भिंगोली उप माजी उपसरपंच होते त्या सर माजी सरपंच दादा सर सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला डॉक्टर साक्षी जाधव मॅडम, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस तालुका प्रमुख प्र आज आपल्या सगळ्यांचे लाडके नेते राज्यमंत्री नामदार सन्माननीय योगेशदादा कदम साहेब तसेच त्यांच्यासह मान्यवरांनी कृपया आसनस्थ व्हायचं आहे. संपन्न होत आहे. आपण श्रेयाताईंचं स्वागत स्वागत होऊन जाऊ दे. या कार्यक्रमास उपस्थित श्रेयाताई या त्या त्या उर्वरित आपण पुढे ते ऐकूच, पण महिलांच्या तक्रारी काय असतील तर त्याही त्या जाणून. हा.
त्यांचा आम्हाला खूप सपोर्ट आहे. तसेच म्हापरळमधून आलेल्या हसमंताई काझी यांचं स्वागत महिला त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्या आहेत त्या.
येतात त्यावेळेस आईचं रक्त कमी असणे, तिच्या पायावर सूज येणे, तिचं बी पी वाढणे आणि तिला प्रसूतीच्या वेळी त्रास होतो आणि प्रसूतीनंतरही दूध न येणे ह्या समस्यांना पुढे जावं लागतं. म्हणून ज्या डॉक्टरांनी गोळ्या सांगितल्या आहेत त्या नियमितपणे घेणं हे गरजेचं आहे. शिवाय तुम्ही कॅल्शियम डी थ्रीच्या गोळ्या जर खाल्ल्या नाही गरोदरपणात तर तुमच्या उतारवयात तुम्हाला.
उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, मनु विचारी धर्मरूढीनी छळ तुझा केला या विश्वानी, छळ तुझा केला या विश्वानी, ये तोडून कड वाघिणी बनून, वाघिणी बनून, उठ हक्कासाठी कंबर कसून, आता पुर झालं घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून.
जय महाराष्ट्र. अं, खरं म्हणजे तर आज इकडे मंडणगड इथे शिवसेना आणि महिला आघाडी शिवसेना यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकू समारंभाला जी आज माझ्या मंडणगड तालुक्याच्या महिलांनी उपस्थिती दाखवली आहे ह्याच्यासाठी मी सर्वप्रथम तुमचे आभार मानते, अभिनंदन करते. आणि असं मला वाटतं की आज दादा इकडे असले पाहिजे होते, कारण का तुमचं आज दादावरचं प्रेम तुम्ही दाखवून दिलंय. सर्वप्रथम जे मागे माझे महिला थांबलेत, बाहेर महिला थांबलेत, घाबरू नका, मी जास्त वेळ भाषण करणार नाहीये, मला भाषण करायला येतच नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर ते दादांचं काम आहे, दादा करतात. मी पण तुमच्यासारखी एक गृहिणी आहे, माझी पण दोन पोरं आहेत. आणि आज तुम्ही दादांवरचं आणि माझ्यावरचं आणि आपल्या अख्ख्या शिवसेना म्हणून आपल्या कुटुंबाचं प्रेम दाखवून दिलंय, म्हणून तुम्ही एवढी वेळ सगळे उभे आहात, म्हणून पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करते आणि तुमचे आभार मानते.
सर्वप्रथम आयोजकांचे खूप खूप आभार मानते. मग ते केंद्रे मॅडम असतील, शिंदे मॅडम असतील, प्रतापदादा असतील, सगळ्यांची नावं घेत नाही, पण ज्या ज्या लोकांनी इकडे आज हे हळदी कुंकू आयोजित केलंय, अख्खी शिवसेनाचे सगळे पदाधिकारी, तालुका प्रमुख असू दे, उपतालुका प्रमुख असू दे, सगळ्यांचे मी आभार मानते. मला नथ घालायला पण जमत नाही म्हणून नथ पण पडली, पण आज तुमच्यासाठी, कारण का तुम्ही एवढ्या छान नटून खटून इकडे आलात म्हणून मी पण आज सांगितलं, आज मी पण नटून खटून येणार आहे. आणि आपलं हे प्रेम, आपल्या महिलांचा कार्यक्रम आहे म्हणून आज आपण सगळ्यांनी छान इकडे, तुम्ही सगळे खूप छान दिसतायत. सर्वप्रथम मी दोन मिनिटं नथ काढली तर चालेल का? मला बोलायला जमत नाही. आज आपल्या महिलांचा कार्यक्रम आहे. तुम्ही सगळ्यांनी सकाळी उठून, मला माहिती आहे हळदी कुंकू म्हणजे आपला हक्काचा दिवस असतो, असतो की नाही? जेव्हापासून कळतं की आज हळदी कुंकू आहे, आपली तयारी सुरू होते. आज कुठली साडी नेसू, आज कुठलं दागिने घालू, आज काय हेअरस्टाईल करू, कुठलं ब्लाऊज मॅचिंग घालू. माझी पण हीच तळमळ होती आणि माझी पण सकाळपासून हीच गडबड होती. सकाळी सहा वाजता मुंबईवरनं निघाली आहे, पण आज तुमच्या चेहऱ्यावरती जे मला प्रेम दिसतंय, जी आपुलकी दिसते, म्हणून तो सहा तासाचा प्रवास मला त्याच्यासमोर काहीच वाटत नाही. म्हणून एकदा परत तुमचे खूप खूप धन्यवाद मानते. आज आपल्या इकडे मार्गदर्शन करताना मला वाटतं डॉक्टर जाधव मॅडम ने खूप छान आणि मोलाचं मार्गदर्शन केलं. मला माहिती आहे सगळ्यांना घरी जायची घाई आहे, छोटी छोटी पोरं आहेत, पण मॅडमने जे सांगितलं ते खूप गरजेचं होतं ऐकणं. कारण का जेव्हा एक बाई, दर बाईच्या आयुष्यात बाळंतीण येतं, बरोबर, ते येत असताना तिच्या अंगात जे काय वेगळे वेगळे चेंजेस होतात त्याच्याबद्दल मॅडमने खूप चांगलं मार्गदर्शन घेतलंय. पुढच्या वेळी आपण एक आरोग्य मार्गदर्शन शिबिर घेऊ मॅडम, ज्याच्यात तुम्ही डॉक्टर्सचं आपण जसं श्रद्धा मॅडम आहे तसे आपण अजून डॉक्टर्स बोलवू आणि महिलांच्या आरोग्याबद्दल आपण छानसं एक मार्गदर्शन घेऊ. त्याच्यानंतर आपले सापटे मॅडम, मॅडम तुम्ही बचत गटाबद्दल तर माहिती दिली, पण मला वाटतंय की ते गायिका आहेत किंवा गाणं लिहितात, कारण का तुम्ही एवढं छान गाणं लिहिलं आणि आमच्या महिलांना सुद्धा तुम्ही जे मला वाटतं जागृत केलंय. आज महिला खरं म्हणजे तर दरवेळी येतात, वाण घेऊन जातात, पण तुमच्या मार्गदर्शनानंतर आरोग्याचं वाण आणि बचत गटाचं वाण हे सुद्धा आज आपल्याला इकडे मिळालंय, म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या. आता थोडंसं माझ्या नवऱ्याचं कौतुक करू का? चालेल ना? आज तुमचे लाडके दादा पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने आमदार झालेत, झालेत की नाही? आणि मला वाटतं आपलं दादांवरती प्रेम एवढं जास्त आहे की यावेळी आपला आशीर्वाद, आपलं नवस, आपली दुवा एवढी स्ट्रॉंग होती की दादांना राज्यमंत्री पद सुद्धा भेटलेलं आहे. आणि मी का म्हणून सांगते, कारण का आपल्या महिलांना जास्त माहिती नसतं, पण मला सांगताना अभिमान वाटतो की आपले योगेश दादा महाराष्ट्रातले सर्वात लहान वयातले गृह राज्यमंत्री आहेत. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दादा त्या पदावर पोचलेत. आज दादांकडे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आशीर्वादाने पाच मोठी खाती दादांकडे. होम, होम मला पण माहिती नव्हतं, मला वाटलं होम म्हणजे घर की काय. होम म्हणजे जेवढे आपले पोलीस स्टेशन्स असतात, आपले जेवढे सीपी असतात, कमिशनर ऑफ पोलीस, मुंबई असू दे, नागपूर असू दे, पुणे असू दे, हे सगळे दादांना रिपोर्ट करतात. आपल्याला माहिती असेल पाहिजे ना महिलांना, उद्या काय झालं पोलीस स्टेशनला आपण जाऊन सांगू ना, माझे दादा होम मिनिस्टर आहेत, बरोबर की नाही? त्याच्यानंतर अशी चार अजून खाती आहेत जी दादांकडे, जी आपल्या, जी आपल्याला माहित नाही आहेत. दुसरा आहे रेव्हेन्यू म्हणजे टॅक्सेशन, त्याच्यात फारसं आपल्याला काही कळत नाही, पण त्यातल्या त्यात काय असेल काम तर आपण नक्कीच दादांकडनं करून घेऊ. महसूल, महसूल, त्याच्यानंतर आहे food drug administration, consumer supply, food chain supply, आणि सर्वात महत्त्वाचं खातं जे दादांना मिळालंय ते आहे रुरल डेव्हलपमेंट म्हणजे ग्रामीण विकास, बरोबर ना? मग ज्या मंत्र्याकडे ग्रामीण विकास असेल, मला सांगा, त्याचा गाव विकासापासून वंचित राहणार का? मग आता फक्त तुम्ही बघा की पुढच्या पाच वर्षात आपल्या मंडणगडाची काय कायापलट दादा करतात. आता थोडंसं दादांच्या गेल्या पाच वर्षाच्या कामाबद्दल सांगू. गेल्या पाच वर्षात मला वाटतं तुम्ही, मला वाटतं आज तालुक्या व शहराच्या महिला इकडे आल्या आहेत. शहरात तुम्हाला बदल दिसतोय की नाही? गावात आपल्या आपल्या बदल दिसतोय की नाही? बऱ्यापैकी रस्ते झालेत, गटारं झाली आहेत, पाण्याची नळपाणी योजना झाली आहे. ज्यांची कामं नाही झाली आहेत लवकर ती कामं घेऊन या. आणि दादा नाही म्हटले तर वहिनीकडे आणून द्या. भावाकडे काम असलं की वहिनी करून देते ना. मग जी काही तुमची कामं असतील ती लवकरात लवकर द्या माझ्याकडे, म्हणजे मी दादांकडनं ती पटकन करून घेईन. आणि त्याच्यासोबत मला तुम्हाला सांगायचंय की आपल्याकडे, मला सांगा, आज सर्वात मोठा विषय आहे बेरोजगार, बरोबर की नाही? आपली पोरं बाळं दहावी बारावी शिकतात पण त्यांना कुठेही नोकऱ्या मिळतात का हो? दादांनी ह्याच्यासाठी खूप मोठा संकल्प केला आहे. मंडणगडमध्ये पाट गावात एक हजार एकरवरती दादांनी एम I D C मंजूर करून घेतली आहे.
पुढच्या दोन वर्षाच्या आत मोठ्या मोठ्या कंपनीज तिकडे येणार आहे आणि आपल्या पोराबाळांना तिकडे नोकऱ्या मिळणार आहे. ह्याच्यासोबत खेडमध्ये, खेड काय आपल्याला लांब नाही हो, चाळीस मिनिटं अर्धा तास, खेडमध्ये दादाने आंतरराष्ट्रीय कोकोकोला कंपनी मंजूर करून आणली आहे. पुढच्या एक वर्षात आठ हजार नोकऱ्या तिकडे मिळणार आहे. आणि दादाने सांगितलं नोकऱ्या मिळताना फक्त आणि फक्त माझ्या स्थायिक लोकांना नोकऱ्या मिळणार, बाहेरचा एकही माणूस तिकडे काम करणारा नाहीये. मग खरा विकास आपले दादा करताय. तुम्ही ऑलरेडी दादांना आशीर्वाद दिलाय आणि आता आज दादांनी सांगितलंय की माझ्या महिलांनी मला आशीर्वाद दिलाय, मला त्यांच्यासाठी हळदी कुंकू समारंभ घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी दादा उपस्थित नाहीये, पण मी दादांच्या वतीने तुमच्यासाठी तुम्हाला भेटायला आली आहे. आणि, अ, फक्त एवढं सांगेन, सगळ्यांनी नाश्ता करायचा आहे, कोणी नाश्ता घेतल्याशिवाय जायचं नाहीये. मी आणि दादांनी प्रेमाने तुमच्यासाठी एक वाण आणलंय, ते वाण तुम्ही, अ, घ्यावं असं माझी अपेक्षा आहे. आणि खूप, अ, छानपणे आणि आपण व्यवस्थित हा कार्यक्रम घेऊ, बिलकुल धक्काबुक्की करू नका, आरामात व्यवस्थित सगळ्यांना वाण मिळणार आहे, सगळ्यांना नाश्ता मिळणार आहे. कोणाला माझ्याशी काय बोलायचं असेल तर प्लीज तुम्ही स्टेजकडे येऊन माझ्याशी पण गप्पा मारू शकतात, काय काम काय तुमचे कामं वगैरे असतील ते सांगू शकतात. आणि, अ, असंच आपलं कौटुंबिक नातं आपण पुढे ठेवू. आणि मला असं वाटतं पुढच्या वेळी, मला वाटतं प्रताप दादा हॉल कमी पडलेला आहे, तर पुढच्या वेळी असंच प्रेम आपण ठेवू आणि आपण जास्त मोठा हॉल घेऊ किंवा आपल्याला मला वाटतं मंडप बांधावा लागेल. पण, अ, पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे आभार मानते, तुम्ही सगळ्या इकडे आलात, शिवसेनेवरती आणि दादावर वरचं तुमचं प्रेम तुम्ही दाखवून दिलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि इकडेच माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म- महिलांनी गोंधळ करू नका, फक्त ज्या बसलेले आहेत त्यांनी उठू नका, कृपया. ज्या बसलेले आहेत त्यांनी उठू नका. अ, ज्या उभ्या आहेत त्यांनी बाहेर वाण द्यायला सुरुवात केलेली आहे, त्यांनी ओळीने जायचं आहे.